हे घटना झालेली माहिती मिळताच TODAY SAMACHAR आपले हुकमत मुलानी साहेब यांनी या माहितीची तात्काळ माहिती घेऊन त्यांनी या ठिकाणी बातमी लावली. त्या बातमीचा प्रसार झाला आणि त्याच्यावर आम्ही लोकप्रतिनिधी त्या दिवशी आम्ही हजर. TODAY SAMACHARनी बातमी लावल्यामुळे हुकमत मुलानी साहेबांनी ती बातमी मी पाहिली. बातमी आपले खासदार साहेब ओमप्रकाश राजे निंबाळकर असतील, आमदार साहेब कैलासजी पाटील साहेब असतील.
किती रुपयाचा फोन आहे ते?
ती
तुझं उस्मानाबादला हां अठरा हजाराचा मोबाईल आहे आणि किती हजारात ठेवला आहे?
अठरा हजार अठरा ती
तीन हजारात. किती दिवस झाले ठेवून?
त्याला पप्पा होता तवा ठेवलेला होता. त्याला तर दोन तीन महिने झाले असं.
मग तुझ्या मम्मीला माहीत असेल की ते?
मम्मीला माहित आहे.
हं. असं म्हणजे तीन हजार घेऊन प- मोबाईल ठेवला आणि पैसे त्याचे व्याजाने घेतले होते का तीन हजार कसं?
नाही, असेच घेतलेले.
हां हां. मग तुझ्या ब-
ते काय मला माहिती नव्हतं, व्याजाने घेतलेलं का ते मला माहिती नव्हतं.
माहीत नव्हतं का?
हं.
पण तीन हजारात ते तुला माहीत आहे का?
माहित आहे, ते तीन हजार आणल्यावर गॅस हे भरून आणला होता.
हां हां
ते तीन हजार रुपये आणले का तिकडून, तेव्हा गॅस भरून आणला परत.
हां. होय.
हं.
अं, मग ही मम्मीला सगळंच माहीत असेल कोणाकडून घेतलेली काय?
हं.
होय.
असा तिथं ती टपऱ्या हे आहेत का, तसंच ठेवलाय तिथं कुठेतरी.
कुठले?
तिथं जितके टपऱ्या आहेत तिथं तिथंच ठेवला असं.
म्हणजे एका कुण्या टपरीवाल्याकडे का?
हा.
उस्मानाला गेलती का तू मोबाईल आणला सोबत त्यांच्या?
हा.
बरं. आणि मग ते चव्हाणाच्या माणसाचे तेरा हजार रुपये म्हणते, शिवाय दे शिवाय देत होतं काय म्हणते?
नाही, असं यायचं, तुम्ही काय मला पैसेच दिला गेला काय भरीनाच गेला असं म्हणून यायचं.
काय करते ते माणूस?
हं?
माणूस काय करते ते?
ते शेतात काम करते.
ट्रॅक्टर चालवते का?
हा. असं कोळपतय हे, ते कोळपीतय.
हं? ओळखीते का तू त्याला, त्या माणसाला?
हो.
हं? काय म्हणले? हां, ते कुठल्या चव्हाणाचं होतं तुझं काय आहे?
ते
हां, पप्पाला काय म्हणत होतं तुझ्या ते? हं.
पप्पाला जरी आठवडीला यायचं, शिवाय द्यायची.
कोण देत होतं शिवाय?
ते यायचं ती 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 ट्रॅक्टरी चालवतात की ती ती तेरा हजार रुपये होते.
हां, किती होते पैसे त्यांचे? तेरा हजार.
हं.
तुझ्यासमोर शिवाय दिले?
हं? एकदा दोनदा बघितलेलं.
शिवाय दिलं का तुझ्यासमोर?
नाही, असं यायचं दाढीला ही असं बोलून जायचं.
पैसे कसे? हं, काय म्हणत होता?
ते नाही मला माहित नव्हतं, पण एकदा दोनदा असं शिव्याही नाही दिल्या कवा.
हां हां, शिवाय दिली ते तुझ्यासमोर? पैशासाठी म्हणले की तू?
हं, पैशासाठी ही जर आठवड्याला ही यायचं.
हां हां, चव्हाणाचं होतं का?
पप्पानी हा पप्पानी त्यांना शंभर दोनशे शंभर दोनशे रोजचं भरायला चालू केलं होतं.
हं. आधी कोणाचे होते पैसे?
ती आता नाही मला माहित.
पाहुणे काय?
ती होते भाऊच्या नवऱ्याचे होते पाच हजार.
हं. ते काय म्हणले का नाही का दिले का ते?
ती नाही काय म्हणले, त्यांचं दिले.
ते काय म्हणले का? दिले का?
हं.
हं. त्यांनी घेऊन गेले पैसे? कधी घेऊन गेले ते?
हो.
ते माऊचा नवरा तुझा. हं, हं. काय नाव तुमचं?
मी विजय सस्ते, उपजिल्हा प्रमुख धाराशिव.
गाव? कोणत्या पक्षाचे उपजिल्हा?
येडशीमध्ये मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आहेत.
कोणत्या पक्षाचे? बरं.
येडशीमध्ये परवा समजलेली बातमी अतिशय दुःखद अशी, सुमन बजरंग सुतार आणि त्यांचा मुलगा सागर सुतार या दोघांनी घरच्या परिस्थितीला कंटाळून तुळजापूर या ठिकाणी मुलगी दिलेली होती.
हं. हं. हं.
त्या मुलीकडे गेले असता काही आर्थिक परिस्थिती अडचणीची असेल तर त्या परिस्थितीमधून त्यांनी त्या मानसिकतेतून त्या ठिकाणी रस्त्यात येताना आत्महत्या केली.
हं.
हे घटना झालेली माहिती मिळताच TODAY SAMACHAR आपले हुकमत मुलानी साहेब यांनी या माहितीची तात्काळ माहिती घेऊन त्यांनी या ठिकाणी बातमी लावली. त्या बातमीचा प्रसार झाला आणि त्याच्यावर आम्ही लोकप्रतिनिधी त्या दिवशी आम्ही हजर राहून आणि फोनद्वारे लोकप्रतिनिधींना, आमदार, आम्ही खासदार साहेबांना, आमदार साहेबांना सांगून किंवा अतिशय दुःखद घटना घडलेली आहे, त्या दुःखद घटनेमध्ये त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहायला पाहिजे.
कोणाला सांगितलं? काय सांगितलं?
त्यांना काय आर्थिक मदत असेल किंवा शैक्षणिक मदत असेल किंवा इतर जागेची मदत असेल किंवा प्रशासकीय स्तरावर त्यांना कुठल्या कुठल्या मदती होऊ शकतात, त्या मदतीसाठी तुम्ही प्रयत्न करणं, आम्ही प्रयत्न करणं. टुडे समाचारनी बातमी लावल्यामुळे हुकमत मुलानी साहेबांनी ती बातमी मी पाहिली. बातमी आपले खासदार साहेब ओमप्रकाश राजे निंबाळकर असतील, आमदार साहेब कैलासजी पाटील साहेब असतील यांना पाठवून त्या बातमीविषयी आमची चर्चा फोनद्वारे झाली आणि त्या तात्काळ त्यांनी दखल घेऊन त्या बातमीची आणि आम्ही लगेच येऊन त्या एक लाखाची त्यांना एफ डीच्या स्वरूपात मदत केली. त्यांना किराणाचा एक तीन महिन्याचा मालही भरून दिला आणि उर्वरित काळामध्ये जर लागणारी कुठलीही त्यांची शैक्षणिक असेल, इतर गोष्टीमध्ये मदत लागणार असेल तर त्वरित संपर्क करा असं आम्ही त्यांना त्यांचे कुटुंब असतील, कुटुंबाचे जवळचे नातेवाईक असतील, तशा पद्धतीनं त्यांना सांगितलं. त्या ठिकाणी रस्त्यात येताना आत्महत्या केली, गळफास घेतला आणि ती बातमी जवळपास चौदा दिवस कोणालाही समजली नाही. चौदा दिवसानंतर त्या मुलीकडल्यानी इकडे घरचे संपर्क केला येडशीला, येडशीकरांनी तिकडे संपर्क केला, दोघालाही त्याचं काय ज्ञात आलं नाही किंवा कुठे आहेत नेमकं. आणि नंतर चौदाव्या दिवशी समजलं की त्या दोघांनी एकाच झाडाला दोघांनी साडीवरती एकाच साडीवरती दोघांनीही गळफास एका साडीने गळफास घेतला.
अच्छा, एका साडीनं एका साडीनं
तर अतिशय दुःखद अशी घटना, अतिशय हेवल हेलवणारी घटना झालेली आहे. आणि त्या कुटुंबाचं अतिशय परिस्थिती अशी आहे की त्या घरामध्ये त्यांची मंडळी, सागरची मंडळीसुद्धा पॅरालिसने अगोदरच ते आजारी आणि ह्याच्यामध्ये बेडवर आहे. त्यांना लहान मुलं आहेत, एक तिसरीला मुलगी आहे, मुला जवळपास एक पहिलीला आहे आणि एक एक वर्षाचा आहे. तर त्यांच्या घरात खाण्याचीसुद्धा परिस्थिती अतिशय दयनीय आहे, राहण्यासाठी घर नाही आणि ह्या परिस्थितीत अतिशय त्यांनी टेन्शनमध्ये मानसिकतेत हे पाऊल उचललं असं सगळ्याच समज आहे किंवा समजतं आहे. तर या आजच्या ह्या भेटीसाठी मी आपले खासदार साहेब असतील, आमदार साहेब कैलास पाटील असतील यांना फोनद्वारे फ संपर्क केला आणि त्यांनी आपण त्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य असेल किंवा इतर काही किराणाचं मदत असेल या पद्धतीनं देऊत असं त्यांनी बोलणं करून त्यांनी आज इथं या दुःखद घटनेविषयी त्यांना भेट दिली. तर त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपले लाडके खासदार ओमराजे निंबाळकर असतील, कैलास पाटील असतील, तर आम्ही शिवसेना पक्षाचे प्रतिनिधी असेल या ठिकाणी त्यांच्या घरी जाऊन त्यांना लगेचच रोख स्वरूपामध्ये त्यात त्या मुलीच्या आणि त्या मंडळीच्या नावावर एक लाख रुपयाची एफ डी करून या ठिकाणी आर्थिक सहाय्य एक थोडं एवढ्या पैशाने होणार नाही, परंतु सगळ्याच्या थोडा थोडा हातभार केला तर निश्चितच ते कुटुंब सावरू शकेल या दुःखातून. आणि त्या पद्धतीचे फुल नाही फुलाची पाकळी त्यांना एफ डीच्या स्वरूपातून आम्ही त्या ठिकाणी करून दिली. काही किराणा एक तीन महिन्याचा भरून दिला आणि पुढच्या शासकीय जे यंत्रणेमधील काही त्यांना जे पुढं येणाऱ्या अडचणी मिळतील त्याच्यातून जे त्यांना काय आर्थिक सहाय्य होऊ शकतं आहे तर त्या संदर्भात त्यांनी तहसीलदार साहेबांना किंवा कलेक्टर साहेबांना इथंच फोनद्वारे फोन करून त्यांना मदतीचं या ठिकाणी हो लहान मुलाला पगारी संदर्भात असेल, त्या महिलेला विधवेचं पगार असेल किंवा ज्येष्ठ वयोवृद्ध आहेत त्यांची पगारीच्या संदर्भात जे रेशन का आहेत त्या रेशनच्या संदर्भात पण त्या पुरवठा विभागाला त्यांनी फोन केला किंवा शैक्षणिक विषय त्यांना त्या संस्थेविषयी संपर्क केला की त्यांचंही पुढच्या काळामध्ये लहान मुलांना राहण्याची सोय असेल, शिक्षणाची सोय असेल त्या ठिकाणी त्यांनी, आणि लागणारा इथून पुढंसुद्धा काही अडचण आली तरी त्यांनी आश्वासन तसं त्या पद्धतीने दिले की आम्हाला एक फोन करा आणि आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध राहू आणि त्यांना राहिलेल्या काळामध्ये सुद्धा मदत करू.
लहान मुलांना पगार त्यांचे सांगा.